Batmya. पुण्यामधल्या मावळमध्ये कुंडमळ्याजवळच्या इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना, चौघा जणांचा मृत्यू, यामध्ये तीन पुरुष आणि सहा वर्षांच्या मुलाचा समावेश. साडेपाच तासांच्या नंतर कुंडमळा पूल दुर्घटनेचं rescue operation थांबवलं. आज पुन्हा एकदा ऑपरेशनला सुरुवात होणार आहे. क्रेनच्या सहाय्यानं कोसळलेल्या पुलाचा भाग बाजूला काढण्यात आला. कुंडमळा पूल दुर्घटना मध्यरात्रीपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे. एनडीआरएफ कडून थोड्याच वेळात पुन्हा एकदा बचाव कार्याला सुरुवात होईल. कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये दोन ते तीन जण बेपत्ता असण्याची शक्यता आहे. आतापर्यंत पन्नास जणांना वाचवण्यात यश आलंय. कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये अकोल्यामधील तरुण जखमी विजय येणकर या तरुणावरती तळेगावमधल्या मायमर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. विजय येणकर चाकणमध्ये नोकरीला आहे. इंद्रायणी नदीवरील दुर्घटनेमधील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत, तर जखमींच्या उपचाराचा खर्च सुद्धा राज्य सरकार करेल, मुख्यमंत्र्यांची माहिती. इंद्रायणी पुलावरती जवळपास शंभर पर्यटक असल्याची माहिती समोर आली आहे. पुलावरती पर्यटकांची जास्त गर्दी झाल्यामुळे हा पूल कोसळल्याचा अंदाज आहे. इंद्रायणी नदीवरचा पूल धोकादायक असल्याचा फलक लावण्यात आला होता, मात्र पर्यायी मार्ग नसल्यामुळे स्थानिकांना याच पुलाचा वापर करावा लागलेला आहे. त्यामुळे कुंडमळा पूल दुर्घटनेला जबाबदार नेमकं कोण असाही सवाल. कुंडमळ्यामधल्या दुर्घटनेच्या नंतर राज्यामधल्या सगळ्या नदीवरच्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah चा मुख्यमंत्री devendra fadnarvis यांना फोन, पूल दुर्घटनेची घेतली माहिती. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतलाय. घटनास्थळी पोलीस होते की नव्हते याची सुद्धा माहिती घेतली जाणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून कुंडमळा पूल दुर्घटनेमधल्या जखमींची विचारपूस, जखमींवरती पवना रुग्णालयामध्ये उपचार सुरू. उद्धव ठाकरेंनी इंद्रायणी पूल दुर्घटनेच्या संदर्भात व्यक्त केला संताप. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारला एका पुलाची उभारणी करता येत नाही का? ठाकरेंनी सरकारच्या कामावरती ताशेरे ओढले. खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून इंद्रायणी पुलाची पाहणी, नागरिकांसोबत त्यांनी संवाद साधलाय. सुप्रिया सुळे यांनी इंद्रायणी पूल दुर्घटनेमधल्या जखमी झालेल्या व्यक्तींची भेट घेतली आहे. घटनेचा आढावा घेऊन त्यांनी विचारपूस केली. रोहित पवार यांनी घेतली इंद्रायणी पूल दुर्घटनेमधल्या जखमींची भेट, नातेवाईकांसोबत त्यांनी संवाद साधून त्यांना धीर दिलाय. दुर्घटनेच्या मागचं कारण शोधण्यासाठी समिती स्थापन केली जाणार आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी यासंदर्भात माहिती दिलेली आहे.
तिथं अशा पर्यटकांना गर्दी करू देऊ नये अशी आदेश.
इंद्रायणी पूल निकृष्ट दर्जाचा, माजी आमदार बाळा भेगडे यांचा आरोप. पायी जाण्यासाठी तीस वर्षांपूर्वी हा लोखंडी पूल बांधण्यात आल्याची माहिती. कोकणामधल्या काही भागामध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा, तर रायगडमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचा हवामान खात्याचा अंदाज आहे.
मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासोबत पावसाची शक्यता, तर पुढील चोवीस तासामध्ये मान्सून विदर्भामधला आणखी काही भाग व्यापण्याचा अंदाज. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस. पावसाने मुंबई गोवा महामार्गावरच्या लांजा एसटी स्टँड परिसरामध्ये रस्त्यावरती पाणी आलंय. ठेकेदाराच्या दर्जाहीन कामामुळे हे पाणी रस्त्यापर्यंत आलेलं आहे. रायगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. श्रीवर्धन तालुक्यामध्ये काही भागात झाडं कोसळली. विद्युत खांबावरती झाडं पडल्यामुळे काही भागामध्ये वीज पुरवठा खंडित. सिंधुदुर्गाला सुद्धा मुसळधार पावसानं झोडपलं. आज जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. समुद्र किनाऱ्यावरती ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहत आहेत. त्यामुळे मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याचं आवाहन. अमरावतीमध्ये जोरदार पावसाची हजेरी. कडक उन्हाच्या नंतर अचानकपणे आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यामधल्या तळेगाव बाजार परिसरामध्ये मुसळधार पाऊस. शेतामध्ये मोठ्या प्रमाणावरती पावसाचं पाणी साचलं, त्यामुळे पेरणीची कामं खोळंबण्याची शक्यता आहे. गुहागरमधल्या साखरी आगार गावामधल्या घरावरती दरड कोसळली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र घराचं मोठं नुकसान. जालन्यामधल्या बदनापूरमध्ये बाजार वाहेगावमध्ये भर रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे तरुणाचं ग्रामपंचायतीच्या विरोधात आंदोलन सुरू. साचलेल्या पाण्यामध्ये बसून त्यानं निषेध केलाय. पालघरमध्ये पावसाची जोरदारपणे हजेरी. पालघर, सफाळे, केळवे, सातपाटी या परिसरामध्ये मुसळधार पाऊस. करमाळा तालुक्यामधल्या ग्रामीण भागामध्ये रस्ते मंजूर होऊनही कामच होत नसल्यामुळे रुग्णाला खाटेवरती बसवून नेण्याची वेळ आली आहे. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून रस्त्यांची कामं करण्याची ग्रामस्थांची मागणी. राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होतोय. मुंबईमधल्या काही भागामध्ये मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज आहे. मुंबईमध्ये मध्यरात्रीपासून तुफान पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे दादर परिसरामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि वाहतुकीवरती सुद्धा परिणाम व्हायची शक्यता आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये मुसळधार पाऊस, जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळे दादरच्या शिवसेना भवन परिसरामधले बॅनर सुद्धा पडले. मुंबई आणि उपनगरामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस सुरू आहे. सकल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटं तर हार्बरची वाहतूक दहा मिनिटं उशिरानं सुरू आहे. मुंबईसह उपनगरामध्ये पावसाची रिपरिप. पावसानं पूर्व उपनगरामधील रस्ते वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावरची वाहतूक धीम्या गतीनं. विक्रोळीच्या सूर्यनगरमधल्या डोंगराळ भागामध्ये शिवसेनेकडून धोकादायक ठिकाणी संरक्षण जाळी बसवण्याचं काम, दरड कोसळून होणारी जीवितहानी टाळण्यासाठी खबरदारी. द्वारका वॉटर पार्कमध्ये सुरक्षा रक्षक आणि बाउन्सरकडून पर्यटकाला मारहाण झाल्याचा आरोप आहे. तब्बल दीड तास एका रूममध्ये कोंडून ठेवल्याचा आरोप, पीडित परिवाराकडून पोलिसांमध्ये तक्रार दाखल. आजपासून विदर्भ वगळता राज्यामधल्या इतर भागामधल्या शाळा सुरू होत आहेत. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षांच्या पहिल्या दिवशी स्वागत केलं जाईल. नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत, प्रभात फेरी काढून शाळेचा पहिला दिवस साजरा.
पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांसोबत मान्यवर सुद्धा विद्यार्थ्यांचं स्वागत करतील. मुख्यमंत्री फडणवीस हे पालघरमधल्या दुर्वेसमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. शालेय शिक्षण विभागाकडून शाळा प्रवेशोत्सव उपक्रम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधली पटसंख्या वाढवण्यासाठी हा उपक्रम. विद्यार्थ्यांना एसटीचा पास आता थेट त्यांच्या शाळा आणि महाविद्यालयांमध्ये वितरित केला जाणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाची राज्यामध्ये आजपासून विशेष मोहीम. गडचिरोलीच्या अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त भागामधल्या एकशे वीस विद्यार्थी पहिल्यांदाच विमानामधून बंगळुरूच्या इस्रोच्या भेटीला. नागपूर विमानतळावरती मुख्यमंत्र्यांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आणि संवाद साधला. नागपूरमधील बोगस शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये मोठी कारवाई. दिलीप धोटेंना अटक. प्रत्येक शिक्षकाकडून पंधरा लाख रुपये घेतल्याचा संशय आहे. दिलीप धोटे विठ्ठल रुक्मिणी बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळा सिन्नरच्या दातली गावामध्ये पार पडला. विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये पार पडलेल्या या रिंगण सोहळ्यावरती जेसीबीमधून फुलांची उधळण. संत मुक्ताईंच्या पालखीचं जालन्यामध्ये आगमन. खानदेश आणि विदर्भाचा प्रवास करत जालन्यामध्ये आलेल्या मुक्ताईंच्या पालखीचं जल्लोषामध्ये स्वागत. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरती नव्याने उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आहे, मात्र पुतळ्याला कोणतीही हानी नाही. छत्रपती शिवरायांचा पुतळा किंवा चबुतऱ्यावरती काहीही परिणाम झालेला नाही. राजकोट किल्ल्यावरील पुतळ्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचं स्पष्टीकरण. संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी नाशिक ते पंढरपूरकडे रवाना. नाशिकच्या इगतपुरी तालुक्यामधील एक शेतकरी वारीमध्ये सहभागी. वारीमध्ये सहभाग तरी सुद्धा मोबाईलवरून पार पाडतोय शेतीची जबाबदारी. पंढरपूरमध्ये ठाकरेंचे शिवसैनिक आणि मनसैनिकांकडून विठ्ठल रुक्मिणीला दुग्धाभिषेक. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी कार्यकर्त्यांचं साकडं. आज मनसेची शिवतीर्थावरती महत्वाची बैठक. राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये या बैठकीचं आयोजन. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती बैठकांचं सत्र. मालेगावमध्ये दादा भुसे यांच्या उपस्थितीमध्ये नार पार गिरणा नदीजोड योजनेची आढावा बैठक. दहा हजार दशलक्ष घनफूट पाण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा होईल. शिवसेना राष्ट्रवादीमध्ये धुसफूस वाढली. जिल्हा परिषदेचे सभापती असताना भरत गोगावले यांनी भ्रष्टाचार केला होता. आनंद परांजपे यांचा गंभीर आरोप. एक जरी घोटाळा बाहेर काढून दाखवला तरी आमदारकीसोबत मंत्रिपदाचा सुद्धा राजीनामा देईन, गोगावले यांचं परांजपेंना प्रत्युत्तर. कर्मचाऱ्याने कपाळावरती टिळा लावल्यामुळे स्टोअर मॅनेजरनं त्याला टिळा पुसायला सांगितलं, तसंच दुसऱ्या स्टोअरमध्ये त्याची बदली केली. या घटनेच्या विरोधात भांडूपच्या क्रोमा स्टोअरमध्ये मनसे विद्यार्थी सेनेचा राडा.
नागपूरमधल्या गोरेवाडा, खापा आणि कुही जिल्ह्यामध्ये हत्येच्या तीन वेगवेगळ्या घटना, प्रेमप्रकरण, जुना वाद आणि सुडापोटी हत्या घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नवी मुंबईमधल्या ऐरोलीमध्ये पेईंग गेस्टमध्ये राहणाऱ्या बावीस वर्षांच्या तरुणीनं आत्महत्या केली आहे. आर्थिक अडचणीच्या नैराश्यामधून आत्महत्या केल्याची माहिती. छत्रपती संभाजीनगरच्या रांजणगाव शेनपुंजीमधील नर्सरी कॉलेजमध्ये अकरा वर्षाच्या विद्यार्थिनीवरती शिक्षकाकडून अत्याचार. या घटनेची माहिती मिळताच मुलीच्या नातेवाईकांनी नराधम शिक्षकाला चोप दिलाय. वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. जळगावच्या भडगावमध्ये कौटुंबिक वादामधून पतीकडून पत्नीच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न. पती रेवण पवारच्या विरोधामध्ये भडगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल, आरोपीचा शोध सुरू. पुण्यामध्ये दहशत माजवणाऱ्या दोन गुन्हेगारांची देहूरोड पोलिसांनी धिंड काढली आहे. गुन्हेगारांची माहिती देण्याचं पोलिसांना पोलिसांचं नागरिकांना आवाहन. पालघरच्या बोईसर तारापूर एमआयडीसी मधल्या युके अरोमॅटिक कारखान्याला आग लागली. या आगीवरती वेळीच नियंत्रण मिळवल्यामुळे मोठी हानी टळली आहे. पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडीमध्ये भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागली होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. धाराशिवच्या भूम शहरामध्ये एटीएम फोडून चोरट्यांनी लाखो रुपये लंपास केले. चोरीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. प्रशासनाने रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्याची मागणी. भंडाऱ्यामध्ये गोमांस वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकाला अटक. अड्याळ पोलिसांची कारवाई. दोन पिशव्यांमधलं पंच्याण्णव किलो गोमांस जप्त करण्यात आलंय. लोकलच्या फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये आजपासून तिकीट तपासणी होणार आहे. विना तिकीट प्रवास करणाऱ्यांना पकडण्यासाठी मध्य रेल्वेची विशेष मोहीम. चंद्रपूरमध्ये दोन वाघांच्या झुंजीमध्ये एका वाघाचा मृत्यू झालाय. चिमूर तालुक्यामधल्या शेडगाव गावाजवळच्या जंगलामधली घटना आहे. जळगावमधल्या चाळीसगावच्या मेहुणापारेमध्ये शेतामध्ये आढळले बिबट्याचे दोन बछडे. नागरिकांनी आरडाओरड केल्याच्या नंतर मादी एका बिबट्याला घेऊन पळाली आहे. अहमदाबाद दुर्घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यावरती आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. दुपारी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल. आज गुजरातमध्ये दुखवटा जाहीर. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यावरती आज अंत्यसंस्कार. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये रुपाणींचा मृत्यू झाला आहे. अहमदाबाद विमान अपघाताच्या चौकशीसाठी आज उच्चस्तरीय समितीची बैठक. गृहसचिवांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेली समिती तीन महिन्यांमध्ये अहवाल देणार आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधल्या ऐंशी मृतांची ओळख पटली आहे. आतापर्यंत तेहतीस मृतदेह कुटुंबियांना सोपवले. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यावरती आज अंत्यसंस्कार केले जातील. हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झालेल्या राजकुमार जयस्वाल यांचा मॅनेजर आणि सुपरवायझरला अखेरचा फोन. दिवसभराच्या कामाचा त्यांनी आढावा घेतला होता. चारधामसाठी सुरू असलेली हेलिकॉप्टरची सेवा आजही बंद राहील. सर्व हेली ऑपरेटर आणि वैमानिकांचा उड्डाणाचे अनुभव तपासले जातील आणि त्यानंतर ही सेवा पूर्ववत होईल.
उत्तराखंडमधल्या हेलिकॉप्टर अपघाताची चौकशी विमान अपघात तपास ब्युरो करणार आहे. Aryan aviation Bell four zero seven हे हेलिकॉप्टर कोसळलंय. केदारनाथ पदपथावरच्या जंगलचट्टीजवळ दरड कोसळली. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर दोन जण जखमी झाले आहेत. पंतप्रधान narendra modi यांचं लार्नाका आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आगमन. सायप्रसचे अध्यक्ष निकोस यांच्याकडून मोदींचं स्वागत. पंतप्रधान narendra modi यांनी सायप्रसमधल्या लिमासोलच्या हॉटेलमध्ये जाऊन भारतीय नागरिकांची भेट घेतली आहे. भारतीय नागरिकांनी सुद्धा मोदींचं स्वागत केलं. इस्रायलकडून चोवीस तासामध्ये इराणच्या दोनशे पन्नास ठिकाणांवरती हल्ले. इराणच्या गुप्तचर विभागाचा प्रमुख हल्ल्यामध्ये ठार. आतापर्यंत चौदा अणुशास्त्रज्ञांना मारल्याचा इराणचा दावा. इराणचे राष्ट्रप्रमुख खामेनेईंची हत्या करण्याचा इस्रायलचा होता इरादा. डोनाल्ड ट्रम्प यांनी नेत्यानाहूंना रोखल्याचा एका रिपोर्टमध्ये दावा. इराण आणि इस्रायलमधील युद्ध सुरूच आहे. इस्रायलच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणने जेरुसलेम, तेल अवीवसह अनेक ठिकाणी मिसाईल डागले. तर इस्रायलकडून पुन्हा एकदा इराणच्या अणुसंशोधन केंद्रांवरती हल्ला करण्यात आलाय.